कल्याण-डोंबिवली महापालिकेत शिंदे गटाच्या शिवसेनेला मनसेनं दिलेला पाठिंबा ही रणनीतीपेक्षा पक्षाची अडचण असल्याचं आता स्पष्ट झालंय. या निर्णयामागची खरी पार्श्वभूमी आता हळूहळू का होईना समोर येऊ लागली, ज्यामुळे राजकीय वर्तुळात सुद्धा खळबळ उडाली आहे. पाच नगरसेवकांची ताकद असलेल्या मनसेनं शिंदे गटाला साथ दिल्यानं ठाकरे गटात सुद्धा अस्वस्थता पसरली आणि ही नाराजी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जाहीरपणे व्यक्त सुद्धा केली आहे. मात्र मनसेनं पाठिंबा न दिल्यास पक्षातील चार नगरसेवक थेट एकनाथ शिंदे यांच्या गटात जाण्याची शक्यता होती, अशीही माहिती समोर आली आहे. विश्वासार्ह सूत्रांच्या माहितीनुसार मनसेचे पाच पैकी चार नगरसेवक आधीपासूनच शिंदे गटाशी जवळूक ठेवून आहेत. भाजपसोबतच्या जागा वाटपात या चार जणांचा प्रभाग भाजपकडे गेल्यामुळे श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनी मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. आणखीन सविस्तर बोलूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कल्याण-डोंबिवली महापालिकेत शिंदे गटाच्या शिवसेनेला दिलेला पाठिंबा हा मनसेचा डाव नसून पक्षाची मजबुरी असल्याचं आता स्पष्ट झालंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनसेच्या या चार उमेदवारांच्या प्रचाराचा संपूर्ण आर्थिक भार शिंदे गटाच्या शिवसेनेनं उचलला होता. त्यामुळे निकालानंतर हे नगरसेवक मनसेचे स्थानिक नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांची भेट घेण्याआधी थेट श्रीकांत शिंदे यांच्याकडे गेले होते. अशा पार्श्वभूमीवर मनसेनं शिंदे गटाला पाठिंबा दिला नसता तर हे चारही नगरसेवक शिवसेना म्हणजे शिंदे गट सोबत जाण्याची दाट शक्यता होती, अशी माहिती सुद्धा आता पुढे आली आहे. परिणामी संभाव्य राजकीय अपमान टाळण्यासाठी मनसेनं मजबुरीतून शिंदे गटाच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला. जरी हा निर्णय स्थानिक पातळीवर घेतल्याचं मनसेकडून सांगितलं जात असलं तर या संपूर्ण घडामोडींची माहिती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आधीपासूनच होती, असा दावा सुद्धा शिंदे गटातील एका वरिष्ठ नेत्याने केलाय. विशेष म्हणजे शिंदे गटानं केवळ मनसेपुरताच आपला प्रभाव मर्यादित ठेवला नाही, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा आपल्या जवळच्या व्यक्तींना उमेदवारी मिळवून दिल्याचं समोर आलं आहे. आणि यामध्ये मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे श्रीकांत शिंदे गटाचे समर्थक ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजयी सुद्धा झाले. निवडून आल्यानंतर या दोघांनी थेट श्रीकांत शिंदे यांची वाट धरली आणि याशिवाय ठाकरे गटातील आणखीन दोन नगरसेवक संपर्काबाहेर गेल्यामुळे ठाकरे गटाकडे केवळ सात नगरसेवक उरले. त्यामुळे कल्याण-डोंबिवली महापालिकेत ठाकरे गटाचा स्वतंत्र नगरसेवक गट तयार होऊ शकलेला नाहीये. महापालिकेत स्वतंत्र गट नोंदवण्यासाठी एखाद्या पक्षाची एकूण निवडणूक आलेल्या नगरसेवकांपैकी किमान दोन तृतीयांश सदस्यांची विभागीय आयुक्तांकडे उपस्थिती आणि नोंदणी ही आवश्यक असते. kdmc ठाकरे गटाचे एकूण अकरा नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे स्वतंत्र गट स्थापन करण्यासाठी किमान आठ नगरसेवकांची उपस्थिती अनिवार्य होती. मात्र चार नगरसेवक संपर्कात न आल्यानं फक्त सात सदस्य नोंदणीसाठी हजर राहिले.
परिणामी त्या सात नगरसेवकांची नोंद झाली असली तरी स्वतंत्र गटाची अधिकृत मान्यता काही मिळू शकली नाहीये. आणि याचा थेट परिणाम असा झाला की महापौर निवडणुकीत ठाकरे गटाला व्हीप लागू करता येणार नाहीये. एकंदर पाहता कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे गटानं टाकलेल्या राजकीय चालीमुळे दोन्ही ठाकरे गट अडचणीत सापडल्याचं चित्र सध्या तरी समोर आहे. तुम्हाला काय वाटतं, kdmc शिंदेची ही राजकीय खेळी यशस्वी ठरली आहे का? kdmc शिंदेंनी टाकलेला हा डाव मास्टर स्ट्रोक ठरला आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.